2024च्या निवडणुकीमध्ये नव्याने निवडून आलेल्या खासदारांना सध्या शपथ दिली जाते आहे. ह्या शपथविधीच्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही घटना घडताना देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशीच एक घटना shashi tharoor यांच्या बाबतीमध्ये घडलेली आहे. सुरुवातीला या घटनेचा व्हिडिओ आपण पाहूया.
Kerala, Shri Shashi Tharoor.
I, Shashi Tharoor, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Samvidhan.
संविधान की शपथ तो ले ही रहे हैं, ये संविधान की शपथ है। किस पे आपत्ति, किस पे आपत्ति नहीं, सलाह मत दिया करो। चलो बैठो, चलिए।
shashi tharoor यांनी हा शपथविधी घेतल्यानंतर शपथविधीच्या शेवटी जय संविधान असं म्हटल्यानंतर त्यांनी अध्यक्षांच्या हातात हात दिला आणि ते वापस निघाले. वापस निघाल्यानंतर त्यांनी rahul gandhi विरोधी पक्षनेते यांच्या हातामध्ये हात दिला आणि तेव्हा अध्यक्षांनी shashi tharoor यांच्या शपथविधीच्या शेवटी जय संविधान म्हटल्यामुळं एक कमेंट केली. ते असं म्हणाले की संविधानाची शपथ तुम्ही घेतलेलीच आहे तरी पण, असा शब्द त्यांनी वापरला. म्हणजे त्यांचा अर्थ असा होता की शेवटी जय संविधान म्हणण्याची गरज नव्हती. अर्थातच आतापर्यंत वेगवेगळ्या सदस्यांनी वेगवेगळा नामोल्लेख केलेला आहे. याच्यामध्ये कोणी जय श्रीराम म्हटलेलं आहे, कोणी हर हर महादेव म्हटलेलं आहे, कोणी जय महाकाली म्हटलेलं आहे. असे वेगवेगळे नामोल्लेख आतापर्यंत लोकसभेमध्ये पाहायला मिळाले. परंतु या कुठल्याही नामोल्लेखाला अध्यक्षांनी आतापर्यंत आक्षेप घेतलेला नाही. 2014 पासून या घटना घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. 2014मध्ये देखील अनेक सदस्यांनी जय श्रीराम म्हटलेलं होतं, हर हर महादेव म्हटलेलं होतं, वेगवेगळे नामोल्लेख आतापर्यंत केलेले होते. 2019च्या निवडणुकीनंतर देखील शपथविधी जेव्हा झाला तेव्हा देखील अशाच प्रकारचा गोंधळ या लोकसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आता 2024च्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षातल्या सर्व सदस्यांनी भारताचं संविधान हातामध्ये घेऊन शपथ घेतलेली आहे आणि मग यालाच टार्गेट करून लोकसभेच्या अध्यक्षांनी ही कमेंट तर केलेली नसावी ना, असं देखील म्हटलं जात आहे. जेव्हा अध्यक्षांनी ही कमेंट केली त्याच्यानंतर अनेक सदस्यांनी विरोधी पक्षातल्या असं म्हटलं की जय संविधान म्हणायला आक्षेप नसला पाहिजे.
आणि तेव्हा अध्यक्ष म्हणतायत की कशावर आक्षेप घ्यायचा आणि कशावर नाही हे तुम्ही मला शिकवू नका. अर्थातच हा त्यांचा आक्षेप होता हे देखील सिद्ध झालेलं आहे, कारण तो आक्षेपच होता. आणि म्हणून लोकसभेच्या अध्यक्षांनी हे म्हणायला हवं होतं की मी आक्षेप घेत नाही आहे, तर तुम्ही संविधानाची शपथ घेतलेली आहे, त्याच्यामुळे पुन्हा जय संविधान म्हणण्याची गरज नव्हती, असं सोप्या भाषेमध्ये ते सांगू शकले असते. परंतु ते म्हणतायत की कशावर आक्षेप घ्यायचा आणि कशावर नाही हे तुम्ही मला शिकवू शकत नाही. भारतीय संविधानाच्या बाबतीमध्ये जय संविधान म्हटलं म्हणून एवढं वाईट वाटण्याची गरज अध्यक्षाला नसावी असं मला वाटतं. अर्थातच जय संविधान म्हणणं हे सगळ्यांचा अधिकार आहे. आपण या संविधानाचा जय जयकार करतो आहे. कुठल्याही धर्माचा, कुठल्याही देवाचा जय जयकार त्यांनी केलेला नाही, तर या देशातली सर्वोच्च असलेली राज्यघटना, संविधान याचा त्यांनी जय जयकार केलेला आहे आणि याचा खरं तर अध्यक्षांना अभिमान वाटला पाहिजे. परंतु हे अध्यक्ष महोदय जय संविधान म्हणण्याची गरज नाही अशा प्रकारचा आक्षेप घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. याच्यातून भारतीय जनता पक्षाच्या मनामध्ये नेमकं संविधानाच्या बाबतीमध्ये काय आहे हे वारंवार उघड होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. narendra modi जरी आपल्या मस्तकाला संविधानाची प्रत लावून घेत असले तरी त्यांनी अध्यक्षांना देखील हे सांगितलं पाहिजे की किंवा त्यांच्या पक्षातल्या सर्व सदस्यांना देखील हे सांगितलं पाहिजे की संविधान हा आपल्या देशातला सर्वोच्च ग्रंथ आहे आणि त्याच्यावरती आपला आक्षेप नसला पाहिजे, हे त्यांनी या सर्व सदस्यांना सांगणं गरजेचं आहे. आपल्याला नेमकं लोकसभेच्या अध्यक्षांच्या या भूमिकेबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. त्यांना तुमच्याकडे काही उत्तर आहे का, तर ते देखील उत्तर सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.